आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
बिबट्याचा पाळीव प्राण्यावर हल्ला. विटे शहरात आला बिबट्या. सुळकाई डोंगराच्या पायथ्याला लेंगरे रोडलगत असणाऱ्या बॉर्डर वस्तीमध्ये बिबट्याने माजवली दहशत. पाळीव प्राण्यांवर केला हल्ला. यामध्ये 3 ते 4 कुत्रे दगावली असून नागरिकांनी सावध राहून रेवानगर, पंचशील नगर, हनुमंतनगर व सुळकाई डोंगराच्या शेजारी असणाऱ्या वस्तीतील लोकांनी सावधगिरीने राहून स्वतःची काळजी घेणे गरजेचे आहे. काल रात्री उशिरा बिबट्याने कुत्र्यांवरती हल्ला करून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरवले आहे. याकडे वन विभागाने गांभीर्याने पूर्ण लक्ष देण्याची गरज आहे. आज प्राण्यांवरती हल्ला झाला, उद्या माणसांवरतीही हा हल्ला होऊ शकतो. त्यामुळे वन अधिकाऱ्यांनी या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे.
आणि सगळी जागी जायची, फक्त एका सगळी जागी आहे, 2 मिनिटातच कार्यक्रम.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.